नमस्कार मित्रांनो, पोलीस पाटलांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण आता पोलीस पाटलांच्या मानधनामध्ये भरीव वाढ करण्याबाबतचा GR म्हणजेच निर्णय घेण्यात आलेला आहे. तर तुम्ही ते पाहू शकता, राज्यातील पोलीस पाटील यांच्या मानधनात वाढ करण्याबाबतचा हा GR दिनांक 15 मार्च 2024 रोजी हा मंत्रिमंडळाकडून घेण्यात आलेला आहे. पोलीस पाटील हा महसूल यंत्रणा व पोलीस प्रशासनाचा गावपातळीवरचा महत्त्वाचा दुवा आहे. शासन दुवा आहे. पोलीस पाटलांना दरमहा 6500 रुपये इतके मानधन देण्यात येत होते, परंतु दिनांक 18/3/2017 अन्वये अपर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली सचिव समिती गठीत करण्यात आली आहे. या समितीने पोलीस पाटील यांना दरमहा 15,000 रुपये इतके मानधन देण्याची शिफारस केली आहे. त्या अनुषंगाने राज्यातील पोलीस पाटील यांच्या मानधनात वाढ करण्याबाबतचा प्रस्ताव दिनांक 13/3/2024 रोजी माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. तुम्ही ते शासन निर्णय पाहू शकता. शासन निर्णयामध्ये राज्यातील पोलीस पाटील यांना दरमहा देण्यात येणारे मानधन हे 6500 रुपयेवरून 15,000 इतके वाढविण्यात येत आहे. सदर मानधन दिनांक 1/4/2024 पासून लागू होणार आहे. तर असा हा महत्त्वपूर्ण निर्णय होता. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर पुन्हा भेटूया नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.